बघा घोड्यानं कसा ताल धरलाय ते बघणार तुम्ही सर्व आता समोर व्हिडिओमध्ये. तर थोड्याच वेळामध्ये आपण त्या टायटलमध्ये टाकलंय. तर चला बघा हे कसं हाणतंय बघा सोपान ह्या पट्ट्या उडी हाणून. म्हाताऱ्याला माणूस आहे पण लय नाटकं करत आहे बघा. आणि हे बघा आता इकडं आणलं माघारी मिरून खांद्यावर बसून. हा हा, नवरदेवाला सुद्धा इतकी तयारी नसते. ॲटर पट्ट्या लय भारी, एकदम भारी, जगात भारी आमचा ईर तयारी. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आता निघतोय आपण लग्नाला. तर मंडळी निघालो आता आम्ही लग्नासाठी, प्रवास आपला एस टीचा. तर आता धारूरला पोहोचायचे आणि धारूरहून पुन्हा तेलगाव गाडीने जायचे आपल्याला.
तर मंडळी, तर आता पोहोचलोय आपण धारूरच्या बस स्टँड समोर. बघा इकडे दिसते तुम्हाला आपली आली इकडे आता एस टी. तर एस टी आली, आता बघू आपल्याला गवसती का नाही एस टी. तरी आपलं धारूरचं लोकेशन आहे सगळं बघू शकता इकडं. हे आपलं बस स्टँड आहे धारूरचं, मस्त असं बांधलेलं नाही जास्त, परंतु स्वच्छता आहे, मस्त आहे. तिकडे पलकड बांधलंय असं वाटायला मला थोडस, तर गेल्या वर्षी एवढं नव्हतं. तर बघा हे, मुंबई कुर्ला गाडी लागली धारूर आमच्या. तर आता आमची गाडी लागायची आम्हाला तेलगाव गाडी पाहिजे. आता बघू गाडी कोणची कोणची नाही. आता हुडकावं लागेल गाडी आपली लागली का नाही ती बघावं लागेल. तरी बघा सकाळ सकाळी किती एक दोन तीन चार पाच गाड्या लागल्या तिकडं, आणि माणसाची तेवढी गर्दी तर नाही बरं का, परंतु बघू आता आपल्याला गाडी गवसती का नाही ती. तर आपण आलो आता धारूरच्या बस स्टँड वरती. तर बघू गाडी गवसती का नाही, आता हुडकावं लागेल गाडी. तर माणसाची पण गर्दी नाही इकडे जास्त बरं का, बघू शकता ह्या पद्धतीने इकडं. आता आपल्याला गाडी हुडकायची आहे, तर बघू गाडी कोणची चालू कोणची नाही. आता ही गाडी कोणची कोणकड लागली ती बघावं लागेल पहिले. तर आता ही गाडी ही गाडी कोणकड लागली, माजलगाव या केज येरमाळा बार्शी कोल्हापूर ही तर नाही आपली गाडी. तर आपली गाडी तर काही गावसा नाही. तर बघू ही कोणची आहे, धारूर वडवणी बीड ही गाडी, ही धारूर वडवणी बीड आणि किल्ले धारूर आसरडो उमरेवाडी अशी गाडी आता. तर गाडी तर नाही आता इथे एक. तर बघू गाडी किती वाजता लागते काय नाही विचारावं लागेल, आणि नंतर आपल्याला बसायची गाडीमध्ये. तर आपल्याला जायचं आता तेलगावला. तर चला मग बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा इकडं लालपरी दिसते तुम्हाला पाठीमागे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळी गर्दी झाली इकडे सगळी.
तर मंडळी आता आलो तर आपण लग्न घरी. बघा सकाळ सकाळी ह्यांचं ते ईर काढायचं जे असते का, तर त्याला हे सूप घेऊन माणूस असतोय पोडी आणि पाठीमागून लाकडं घेऊन माणसं असते. तर फिरवून फिरून नंतर पण आणावं लागते घरी आणि त्याला मग खायला थोडंसं क- कुऱ्हाडे हे ते देऊन त्याचे हातपाय धुवून असं म्हणजे पहिल्यांदा असते आणि तिथून मुलीच सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात होते. तर हातामध्ये काही ना काही घ्यावं लागते. तर बघा आता व्हिडिओ शेवटपर्यंत. हे बघा आपण आलो होतो मंडपामध्ये. तर मंडपामध्ये तर काय केलं माहिती आहे का की सकाळपासून नियोजन लावलं जेवणाचं. कारण काय झालं माहिती आहे का की जेवणाचं नियोजन लावण्याचं कारण म्हणजेच लग्न आहे संध्याकाळी सहाचं. तर सहाचं म्हणता म्हणता सात आठ वाजते. तर त्याच्यामुळं काय असतं की दिवसभर जेवणाचा सगळा कार्यक्रम लावला. मग आपण म्हणलं चला आता बाळासाहेब तुम्ही बी घ्या आता जेवण. मग काय बाळासाहेब बसले जेवायला. साडू बघा आमची साडू ती बसलेली, साडूचा मुलगा ती पलकून आमचा एक मुलगा. तर आता मग काय म्हणजे त्या लाडू जे का ते आला, वांग्याची भाजी आली, चपाती आली. आता राहिला वरण आणि भात. तर वरण आणि भात यायची बघतोय वाट. आणि आपला मठ्ठा पण राहिला बरं का. मठ्ठा पण केला मस्त असं टेबलवरती जेवायला व्यवस्थित असं खुर्च्या लावून मस्तपैकी वरून मंडप आहे. तर जेवण्यासाठी तर सुविधा मस्त केली आहे. बाकीची सुविधा तर तुम्ही आता पुढे बघणारच आहोत. तर डी जे, घोड्याच्या तालावर नाचकाम हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे पुढे. तर बघा मग व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कमेंट करायला विसरू नका राव, कसं काय झालं आहे आपला व्हिडिओ. तर बघा हे घोड्या लागला डान्स करायला. तर कसा डान्स करतोय बघा आता वरचीवर तर जास्त जास्त ताल धरतोय बघा. आता डीजेच्या तालावर नाचायला सुरू केलं. तर बघा हे कारागीर नाचवायला लागले. तर नवरदेवाला भीती वाटायला लागली की पडतं का काय. तर कसं असतं की नवीनच माणूस बसलेला असते घोड्यावरती. तर घोड्यावर बसणाऱ्यांचा सराव वेगळाच असतोय आणि आपलं नवीन बसणाऱ्याचा सराव वेगळाच असतोय. हे बघा तिकडे लागले नाचणाऱ्यांची झंगड पकड झंगड पकड झंगड पकड. हे लागलीत नाचायला. तर डोक्यावरती त्यांच्या बघा कशी हंड्यावणी, त्याच्यावरती फुल. आणि हे दुसरे जी दिसते का तुम्हाला त्याच्या डोक्यावरती असती समई आणि त्याच्यावरती असती कळशी. तर बघू शकता आता घोडं पण नाचायचं ताल धरलाय घोड्यानं. आणि आपण म्हणलं आता व्हिडिओ तर थोडासा काढावाच लागेल. तर त्यासाठी मग घेतला थोडासा व्हिडिओ काढून तुमच्यासाठी. तर म्हणलं आता घ्यावा थोडा. तर मग बघा हे घोडं कसं नाचायला लागले एकदम दोन्हीची दोन्ही पाय मोरले आणि मागले पाय पण उचलीत त्या बघा. त्या बघा म्हणजे शिकविलेलं असते बरं का तसं जागेवरती कसं ते आळी कशी उडी हाणती तर तसं असते. तर म्हणजे तसं शिकविलेलं असते. तर जसं टिकवर हाणील खाली किंवा पायावर तर त्याच्या अंदाजानं ते घोडं नाचत असते. बघा साईडला कशी पब्लिक उभारली इकडं घोड्याचं ताल चालू. तर घोडं जर असते का तर ते बाजव पण नाचवतात बरं का ते. कारण बाजव बरेच जण नाचवले तर हे नाही तर नाही नाचवलं, पण बरेच जणांनी बाजावर नाचविलेलं शिकविलेलं असतं त्यांनी. तर त्याच्यामुळं ते बाजाव पण नाचू शकते. तर ह्याला कसं नाचवलेलं काय माहीत नाही, परंतु खाली तर नाचायला लागले व्यवस्थित. ते बघा इकडं कारवल्याचं थाट मस्त मागं उभे येतात. तर हे आजूबाजू हे सगळे लहान लेकरं नाचायला त्यासाठी लागलेत बघायला. तर मस्तपैकी असं वातावरण निर्माण झाले आणि मस्त डीजेच्या तालावर नाचायला लागले. आणि डीजेचा ताल म्हणजे काय विषयच नाही हो. डीजे म्हणल्यानंतर काय नवरदेवाला पण नाचायला लागते. तर मग काय चालू केलं नाचायला मस्त, हात सोडला तरी नाचते बघा, हात हलवला की नाचते, हात हलवला की नाचते. असं सगळं कार्यक्रम याचा दोन चार मिनटं चालू आहे. तर बघा बघा कसं काय कसं काय उडी हाणते बघा, बघा कसं काय उडी हाणते बघा. आता त्या बघा म्हणजे मागले मोरले पाय दोन्ही संगट जागेवर चालवित आहे, म्हणजे शिकविलेलं असते तसं. आणि घोड्याला लहानपणीपासूनच शिकवावं लागतंय, तर ते ट्रेंड होते. तर असू द्या बघा आता व्हिडिओ शेवटपर्यंत. हे बघा कसे लहान लेकरं बघायला लागलेत. आणि हे आमच्या ह्याच्यामध्ये बघा ते म्हणजे गावातली जी शाळा आहे का तर त्याच्यामध्ये लग्न आहे ते. तर बघा इकडं आता नाचवायचं काम उरकतच आलेलं आहे. तर बाकीचं पण व्हिडिओ काढायचं आपल्यासाठी, त्याच्यामुळं आपण थोडक्यामध्येच आता बंद करणार आहोत, कारण आपल्याला पुढला पण थोडाफार व्हिडिओ घ्यायचा आहे. म्हणजेच आपला आठ मिनिटाच्या वरती व्हिडिओ झाला पाहिजे. बघा लाता हाणल्याने कसं नाचत आहे. तर हे पैशाची ववाळणी बघा त्याला दिले नाचविणाऱ्याला, तर ते आता खुशच झालं. हा विषयच भारी, काय विषयच नाही. मग त्याला ववाळणी दिली म्हणल्यानंतर तर काय ते जोर काढू काढू बघा कसं नाचवित आहे आता मस्तपैकी कसं नाचवायला लागले. आणि बघा हे गोल रिंगण हाणून रिंगण हाणून कसं नाचवित आहे, कारण शिकल्यामुळं त्याला नाचायला काय प्रॉब्लेम येत नाही, ते कुठं पण नाचते. फक्त एवढंच करायचं की त्याच्या पाठीमागून जाऊन त्याला खवळाडोळ करायची नाही, नाही तर काय नाही एक लातन टपून तुमची बत्तीसी बाहेर, विशेष नाही बाकी. मग त्याच्यामुळे काय असतं की पाठीमागं त्याचे जास्त जायचं नाही. तर बघा हे पैसे द्यायला, आतवळणी द्यायला आणि खाली उतरायला असं हे झालं तर निष्ठल तर ते खाली बसण्यासाठी टाकलेलं असतं ते. तर त्याच्यामुळं ते नवरदेवाला उठून ते साफसफाई केली त्याची मस्त. आणि बघा हे सगळा वातावरण नाचकामाचं. तर मग काय आता डायरेक्ट लग्न मंडपात आलो. तर मग काय बघा इकडं पब्लिक कशी खचाखच भरली. तर कसं संध्याकाळचं लग्न आहे, त्याच्यामुळं फोकस तुम्हाला तेवढं व्यवस्थित दिसणार नाही आता संध्याकाळचं. तर बघा फोकस चमकत येत आणि पब्लिक पण खूप आहे. आणि वरून काय नाही बघा मंडपात साईड पट्ट्या फक्त मारलेल्या. आणि इकडे स्टेज, ते स्टेज पण एकदम भारी आणि लग्न लागायला झालंयच म्हणायचं. आता शेवटची मंगलाष्टिका चालू आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका राव. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी झालं सावध सावधान समयो लग्न समाप्त.